स्वर्गीय माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर त्यांच्या गटाला बळ देण्यासाठी भगीरथ भालके काम करत आहेत. पण गेल्या 9 महिन्यांपासून ते not reachable झाले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर Congress नेते भालके राजकारणातून बाहेर गेले होते. पण आता पुन्हा एकदा ते ॲक्टिव्ह झाल्याचं दिसत आहे. पण यावेळी ते ShivSena मंत्री भरत गोगावले यांच्याबरोबर दिसल्यानं विविध चर्चांना उधाण आले. गोगावले हे पंढरपूर दौऱ्यावर असताना भगीरथ भालके त्यांच्याबरोबर दिसल्यानं आता ते शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली. स्वर्गीय माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर 2021च्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत त्यांना राष्ट्रवादीने संधी दिली होती, पण त्यात त्यांना यश आलं नाही. भगीरथ भालके यांचा थोडक्यात पराभव झाला. त्यानंतर 2024मध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाने त्यांना झुलवत ठेवल्यानं त्यांनी काँग्रेसचा रस्ता धरला होता. भालके यांच्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी दंड थोपटत ताकद लावली होती, तर दिल्लीतून उमेदवारी जाहीर केली आहे. राष्ट्रवादीतलाच पहिली बंडखोरी येथे झाल्यानं महाविकास आघाडीतील पक्षात थेट लढत झाली. तसंच भालके यांच्या विरोधात काँग्रेसच्या नेत्यांनी देखील प्रचार केल्यानं भगीरथ भालके यांचा पराभव झाला होता. यानंतरच भालके not reachable झाले होते. दरम्यान आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. सर्वच राजकीय पक्ष आणि स्थानिक आघाड्या या रणनीती आखताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत भालकेंच्या नॉट रिचेबलचा मुद्दा उपस्थित होता. तसंच विकास कामांवरून खंत व्यक्त करण्यात आली होती. यावेळी भालके यांच्या कार्यकर्त्यांनी देखील निवडणुकीवेळी भालके यांना पक्षानं उमेदवारी दिली होती, पण पक्षातील काही नेत्यांनी थेट विरोधी उमेदवाराचा प्रचार केला, त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार हा पराभूत झाला. ते व्हायला नको होतं अशी खंत व्यक्त केली. यानंतर आता मनातील सल बाजूला ठेवून भालके कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी पुन्हा सक्रिय झालेत. पण गोगावलेंच्या भेटीमुळे भालके हे शिवसेनेत प्रवेश करणार की दुसरा पर्याय निवडणार अशा चर्चा आता समोर येत आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सोलापूर जिल्ह्यातील आणखी एक माजी आमदार फोडलाय. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी मंगळवारी 10 जून रोजी रात्री उशिरा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला असून जगतापांच्या ShivSena प्रवेशाचं कोडं मात्र अनेकांना पडलं आहे. जगतापांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना मदत केली होती.